जसा स्मार्टफोनचा वापर वाढला तसंच ते जे सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म आहेत त्यांचा देखील वापर सगळ्यात जास्त वाढला. अनेक मोठमोठे सेलिब्रिटी देखील सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्मचा वापर करू लागले. आपापल्या हे जे दैनंदिन दिनचर्या असेल किंवा आपलं काही एखादं म्हणणं आपल्याला मांडायचं असेल, या सगळ्या माध्यमांसाठी मग सोशल मीडिया हे प्रत्येक माणसासाठी वरदान ठरलेलं आहे. परंतु काही वेळेला सोशल मीडियाचा वापर इतका गैरवापर होतो आहे, चुकीच्या गोष्टींसाठी वापर होत आहे की आपला जो फोन आहे हा लहान मुलांच्या हातात द्यावा की न द्यावा असा प्रश्न प्रत्येक व्यक्तीला पडत असणार. कारण प्रत्येक घरामध्ये जितक्या व्यक्ती आहेत तितके स्मार्टफोन आहेत आणि जितके स्मार्टफोन आहेत तितके सोशल मीडियाचे अकाउंट असतात, तेवढे त्यांचे ID असतात आणि त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्ती अगदी 2 वर्षाच्या लहान बाळापासून ते अगदी 80 वर्षाच्या वृद्धापर्यंत प्रत्येकजण सोशल मीडियाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतो आहे. आता हा वापर कशा प्रकारे करतो आहे, तर कोणत्या स्वरूपाचे कंटेंट बघितले जात आहेत, तर सगळ्यात जास्त कंटेंट बघितले जात आहेत हे अश्लील कंटेंट आहेत. सोशल मीडियावरती कशाही स्वरूपामध्ये येऊन जो नंगानाच चालू आहे हा नंगानाच बघण्यामध्ये जशी तरुण पिढी व्यस्त आहे तसेच इतरही प्रत्येक समाज घटकातले प्रत्येक व्यक्ती, स्त्री पुरुष, आबाल वृद्ध अशा स्वरूपाचे कंटेंट कळत नकळतपणे स्क्रोलिंगच्या माध्यमातून त्यांच्या समोर येत असतात आणि मग प्रत्येकजण त्याचं त्याचं जे मन आहे ते रिझवण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येकाला एक 10 सेकंदामध्ये 30 सेकंदामध्ये एक एंटरटेनमेंट हवी आहे आणि या एंटरटेनमेंटच्या माध्यमातूनच ह्या सगळ्या गोष्टींचं जे अवडंबर आहे ते आजकाल माजलेलं आहे. अशामध्येच प्रत्येक घरामध्ये असलेला जो यूट्यूब चॅनल आहे, प्रत्येक घरामध्ये असलेला इंस्टाग्राम ID आहे, या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीचं होणारं मनोरंजन हे घातकी असू शकतं किंवा एखाद्या व्यक्तीला अशा ज्या फॉलोअर्स असतील किंवा वाढलेले फॉलोअर्स असतील किंवा एखादं मिळालेली प्रसिद्धी असेल, ही प्रसिद्धी इतकी डोक्यामध्ये जाऊ शकते की ती व्यक्ती आपल्याच जवळच्या व्यक्तीचा घात करायला मागे पुढे बघत नाही. अशा स्वरूपाची घटना आपण आता बघणार आहोत. ही घटना कुठे घडलेली आहे, कशा स्वरूपामध्ये घडलेली आहे हे सगळं सांगण्यापेक्षा या संपूर्ण घटनेचा जो सारांश आहे तो आपण बघूया. एक साधारणपणे 30 वर्षाची एक महिला आहे, तिचं नाव आहे रवीना आणि तिला एक 7 वर्षाचा मुलगा आहे आणि तिचा जो नवरा आहे हा नवरा टँकर ड्रायव्हर किंवा ट्रक ड्रायव्हर अशा स्वरूपामध्ये काम करतोय. आणि अनेक व्यक्तींना जसं सोशल मीडियाचं व्यसन असतं, त्याच्यावरती व्हिडिओ करण्याचं व्यसन असतं, इंस्टाग्रामवरती छोटे छोटे व्हिडिओ टाकण्याचं जे व्यसन असतं किंवा नाद असतो, तसा या रवीनाला नाद होता आणि हळूहळू तिने व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. तिला फॉलोअरशिप वाढायला गेलेली आहे आणि साधारणपणे आत्ताच्या काळामध्ये साधारण 35,000पेक्षा जास्त फॉलोअर्स तिच्या इंस्टाग्रामच्या IDवरती झालेले आहेत.
आता इतके ID म्हणजे तिचं उत्पन्न सुरू झालेलं असणार, स्पॉन्सरशिप सुरू झालेलं असणार, त्याच्यामुळे तिला एक वेगळ्या प्रकारची भावना तिच्या मनामध्ये तयार झालेली आहे. आणि आता या नेटवर्कच्या माध्यमातूनच तिची ओळख एका सुरेश नावाच्या व्यक्तीशी झालेली आहे. तिची ओळख त्या तरुणासोबत झाल्यानंतर मग दोघेजण एकत्र यायला लागलेले आहेत, कधी व्हर्च्युअली आणि तर कधी फिजिकली. ही गोष्ट तिच्या नवऱ्याच्या लक्षात यायला लागलेली आहे आणि त्याच्यामुळे मग तिने तिच्या नवऱ्याने तिच्यावरती विश्वास ठेवण्याच्या ऐवजी आता तिच्यावरती पाळत ठेवायला सुरू केलेली आहे. आणि एके दिवशी ही रवीना आणि सुरेश यांना दोघांनाही त्याने रंगेहात पकडलं आहे आणि रंगेहात पकडल्यानंतर त्याच्यानंतर त्या या नवरा बायकोमध्ये अतिशय जुंपलेली आहे, भांडण सुरू झालं आहे. आणि मग या सगळ्या भांडणातून या रवीनाच्या मनामध्ये अतिशय राग आणि उद्वेग हा कायमस्वरूपी येत होता. त्याच्यामुळे ही जी रवीना आणि तिचा जो ऑनलाईन मित्र आहे सुरेश यांनी या तिच्या नवऱ्याला मारायचं ठरवलेलं आहे आणि गळा दाबून तिच्या नवऱ्याची दोघांनी मिळून हत्या केलेली आहे आणि त्याला बाईकवर घेऊन एका नाल्याच्या ठिकाणी जाऊन मग त्यांनी त्याला फेकून दिलं आहे. फेकल्यानंतर 2-3 दिवस ती आता माझा नवरा कुठे गेला, त्याला शोधलं पाहिजे अशा स्वरूपामध्ये तिची जे नौटंकी होती ही चालू होती. कोणीतरी या नाल्याच्या बाजूला कुत्र्यांचा जो वावर होता हे बघून कोणाला तरी संशय आला आहे आणि त्या दिशेने काही लोकं गेलेले आहेत, त्यांना ती डेड बॉडी तिथे आढळलेली आहे. आता डेड बॉडीची अवस्था अत्यंत वाईट होती. नाल्यामध्ये पडल्यामुळे पूर्ण मृतदेह फुगलेला होता. पोस्टमॉर्टम करणे देखील अवघड होतं, इतकी वाईट परिस्थिती या मृतदेहाची होती. त्याच्यामुळे मग कोणीतरी पोलीस स्टेशनला फोन केला, पोलीस आलेत, पंचनामा सुरू केला. आता ही व्यक्ती कोण होती इथपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत, या मृतदेहाची ओळख पटलेली आहे. आता मारलं कोणी याची चौकशी होणे बाकी होतं. त्याच्यामुळे मग CCTVच्या माध्यमातून पोलिसांनी जेव्हा हा सगळे CCTV तपासलेले आहेत त्यावेळेला मात्र पोलिसांना हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. समोर हेल्मेट घातलेले एक व्यक्ती बाईकवर बसलेला आहे, त्याच्यामध्ये एक व्यक्ती आहे आणि त्याच्या पाठीमागे ही रवीना जी social media so called influencer बसलेली आहे आणि या व्यक्तीला घेऊन जात आहेत अशा स्वरूपाचा फुटेज पोलिसांना मिळाले. त्याच्यानंतर पोलिसांनी तिला अटक केलेली आहे आणि तिला गुन्हा देखील कबूल केलेला आहे. आता दुसऱ्या बाजूला हा जो तिचा मित्र आहे हा फरार झालेला आहे, पोलीस याच्या मागावरती आहे. आता ही इथपर्यंत जी स्टोरी होती ही अनेक ठिकाणी प्रसारित झालेली होती आणि आपण सगळ्यांनी कदाचित पेपरमध्ये वगैरे ऐकलेली असेल किंवा सोशल मीडियावरती देखील ही बघितलेली असेल. परंतु या सगळ्या गोष्टीचा सांगण्यामागचा उद्देश असा आहे की ज्या वेळेला एखाद्या गोष्टीची आपल्याला अचानक प्रसिद्धी येते, ही प्रसिद्धी, हा येणारा पैसा हे पचवणं हे देखील प्रत्येकाच्या अखत्यारीतलं काम नसतं, प्रत्येकाला ती गोष्ट जमतेच असं नाही. हीच घटना एक्झॅक्टली या रवीनाच्या बाबतीमध्ये घडलेली आहे. तिला जी काही प्रसिद्धी मिळाली ती प्रसिद्धी तिच्याच्याने सहन झाली नाही आणि मग तिच्याकडून इतकी मोठी आणि भयानक अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे.
आता पुढे जाऊन तिला जेलमध्ये जावं लागणार आहे आणि जेलमध्ये ती गेल्यानंतर तिला तिच्या कुठल्याही प्रकारे रील्स बनवता येणार नाही आहेत, सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहता येणार नाही आहे आणि हे पूर्णपणे स्वातंत्र्य तिचं आता काढून घेतलं जाईल आणि तिला हा जो जेलचा कारावास आहे तो सहन करावा लागेल. आता या सगळ्या गोष्टीमधून आपण काय शिकायचं, तर हे आभासी जग आहे, हे आभासी राहू द्यावं आणि आपलं जे घट्ट कौटुंबिक नात्याचं जग आहे हे देखील तसंच राहू द्यावं, त्याला अबाधित राहू द्यावं. त्याला कुठल्याही प्रकारे बाहेरच्या सोशल मीडियाची किंवा इतर कुठल्याही गोष्टींची आपल्या कौटुंबिक जगाला धक्का लागणार नाही याची आपण प्रत्येकाने काळजी घ्यावी. ही घटना आपल्याला कशी वाटली आपण कमेंट करून जरूर कळवा. त्याचबरोबर आपण हे देखील कमेंटमध्ये सांगा की अशा स्वरूपामध्ये जर का सोशल मीडियाचा अतिरिक्त वापर होत असेल तर हा वापर कशा प्रकारे आपल्याला कमी करता येईल, प्रत्येकाचा असणारा स्क्रीन टाईम हा देखील कशा प्रकारे कमी करता येईल याबद्दल देखील आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.